आहे ते एकदम छाटल्यासारखा झाला होता ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं एका की चेक करायलासारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण कमी आहे आतासुद्धा त्यांनी सांगितलं आहे की तिकडं इथं नाही तर तिकडे गेल्यावर का होईना घ्या उपचार कारण पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो सध्या बरी येतं पण तो चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतात कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं काय काळजी उपचार घ्यावा लागेल म्हणते ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे त्याला नाही शिरेज घेत मी आता त्याचं सगळं बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शिकवलेलं बोलणं आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं त्याचं त्याच्यामुळे त्याला काय महत्त्व देण्याची आम्हाला गरज नाही नाही आता ते मुद्दाम हटकून करायला त्याला नावे काढलं पाहिजे समाजाच्या न्यायासाठी गऱ्यालया काढल्या पाहिजेत जागृतीही केली पाहिजेत पण मुद्दा म्हणून हटवून करणं आ... हे चांगलं नाही पण आम्ही नाही काय होऊ दे सामान्य ओबीसी सामान्य आ... मराठा सगळ्या धर्माचे एकत्र आहेत काय होणार नाही या राज्यात कोणाला कितीही काढलं ते काय होणार नाही त्यांना आरक्षण असून ते इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आहे आम्ही किती ताकते लढू आणि मराठा घराघरातून घरा आता बाहेर पडला पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर व्यापार तोडलं त्यांचं तर मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरासाठी आपण भेटून उठलात असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता या दुसऱ्या टप्प्यात पण आणि त्याच्यानंतर जे कोकणचा मुंबईचा विदर्भातला खान्देशला दौरा पडणार त्यातलाही कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहे एकमेकाचं दुःख सारखं आहे दोघंही तुटून पडणार आहे असले किती आले असले त्यांना गिनतच नाही मी ती की गिनतीत बी नाहीत मराठी तर मराठी रोज असे किती तिकडे ओळून फेकून देते कोण म्हणत आहे असं भाषणात भाषण करत असतं म्हणून सगळ्यांना माहिती आहे मराठा कधीच जातीवादी नाही आहे नाचण्याचं काही कारण पण नाही त्याला नाही मत नाही मत हो देतो हिंमत माहीत झाली त्याला त्याला चांगली माहीत झालेली हिंमत काय असती त्याला चांगला माहीत झालेलं आहे आता तरी ओबीसीचं वाटोळ करू नको मला ओबीसी मराठा एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तो राजकारणी माणूस आहे गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटोळ करू नको कारण तुझं राजकारण तू साध साधण्यासाठी गोरगरिबांचे भांडण लावू नको एवढंच काम करतो बाकी करतो बाकी मी बघतो काय करायचं किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो अभियान दरेकरांचं फडणवीसांचं अभियान षडयंत्र सापळा मराठ्यांचे समाज एकत्र झालाय त्यात फूड दाखवायची दाखवायची एवढी धरपड आहे त्यांची त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूड दाखवायची बाकी काय नाही देवेंद्र फडणवीसांचं तेवढं स्वप्न आहे मराठ्यात फूट दाखवायचं बाकी काहीच नाही आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच आता हे कुठलं काळ असू द्या काळ कोणचाही असू द्या तर प्रत्येकाकडे चार दोन सुरे असतातच त्यामुळं त्याचं काय मनावर घेत नाहीत आम्ही पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच साकार नाही होणार कधीच मी आहे तोपर्यंत मराठ्यांना फूट दिसणार नाही मराठ्यांना आरक्षण सुद्धा मिळणार असणार हो आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदी निवडून आणणार आहेत आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार सगळ्या जाती धर्माचे ही पहिला उठाव असणार आहे की सर्वसामान्याची लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले सत्तेत गेले हे पहिल्यांदे घडणारे पंच्याहत्तर वर्षा सगळे तयारी करते तुम्ही काय तयारी सर्वेक्षण तयारी तर सुरूच आहे पण काय तयारी झाली हे पण ती सगोठला सांगतो आम्ही आताच सांगितलं ना खेळ बांगत असतो